भाजपचे नेते Ganesh Naik आणि त्यासोबतच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामधला वाद आता आणखी वाढतानाच दिसतोय. याचं कारण एक वक्तव्य आलेलं आहे, त्याच्यावरून आता या दोघांमध्ये वाद जो आहे तो वाढताना बघायला मिळू शकतो. Ganesh नाईकांनी Eknath Shinde यांच्यानंतर आता Shrikant शिंदेना नाव न घेता टार्गेट केलंय. नालायकांच्या हातात Navi Mumbai महापालिका गेली तर वाटोळं होईल असा निशाणा नाईकांनी Shrikant शिंदेना लगावला आणि एक प्रकारे टीका केलेली आहे. चौदा गावं आम्हाला Navi Mumbai मनपाच्या हद्दीत नको आहेत, कुणाच्या तरी लहरीपणाचा बोजा आम्ही नवी मुंबईवर का टाकू असा सवालही Ganesh नाईकांनी उपस्थित केलाय. त्यामुळे आता शिंदेंच्या शिवसेनेकडनं Ganesh नाईकांना काय प्रत्युत्तर मिळणार पाहणं महत्त्वाचं आहे. Ganesh नाईकांच्या या वक्तव्यावर मंत्री Uday samant यांनी प्रत्युत्तर दिलंय.
या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना तर समजा वाटतं वाटोळं झालं समजा शहरात. मी विश्वासाने बोलतो, माझा मनात कोणाविषयी द्वेष नाही आणि Ganesh Naik सुखी आहे. जे अधिकारी Money laundering मध्ये काम करतात ना, असे अधिकारी माझे मित्र आहेत. जो पैसा माझी झोप उडवितो तो पैसा मला नकोय.
हे सगळं बोलत असताना हे सगळं माननीय मुख्यमंत्री महोदयांना मान्य आहे का, हे पहिले त्यांनी विचारून घ्यावं आणि मग डायरेक्टली इनडायरेक्टली आरोप प्रत्यारोप करावे. आता मला असं वाटतं की वाण नाही गुण काही लोकांना लागतो, तसं शिवीगाळ करण्याचा गुण त्यांना पण लागलाय. पण ते असं म्हणाले की नालायकांच्या हाती सत्ता देऊ नये, Navi मुंबईची जनता त्यांच्या हातामध्ये सत्ता देणार नाही, हे निर्विवाद सत्य आहे. त्याच्यामुळे नालायक कोण आहे याचा अभ्यास तुम्ही करावा.
तर ज्या चौदा गावांवरून आरोप प्रत्यारोप होताना बघायला मिळत आहेत त्यावरून आता राजकारण कसं रंगतंय तेही बघूया.
नालायक हे स्वतः आहेत, यांच्या नालायकपणामुळेच या नव्या मुंबईची वाट लागली आणि ही सर्व गोष्टी झाल्या. अरे यांनी काय केलंय? आगरी कोळ्यांच्या कोणाचं चांगलं यांनी चितलंय? अख्ख्या आगरी कोळ्यांच्या क्वाऱ्या बंद करून टाकल्या. त्याच्यावरती एनजीटी मध्ये अपील मध्ये जाणारा कोण होता? यांच्याच पीएचा पुतण्या होता. हे मी काय सांगायची गरज नाही.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना मागेच सांगितलं की ही गावं नसेल होतं दत्तक घ्या, पण या गावाचा तिरस्कार कशासाठी? आणि म्हणून ही चौदा गावं कुठलाही मंत्री असो, कुठलाही मुख्यमंत्री असो, कुठलाही आमदार खासदार असो, पण ही चौदा गावं ही दत्तक घेऊन महाराष्ट्र शासनाने नाही तर महानगरपालिकेने ह्याच्यावरती होणारा अन्याय दूर केला पाहिजे.